शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या youtube चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये उडीद मूग पिकात आपण तिसरी फवारणी कोणती घ्यायची याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, तिसरी फवारणी करत असताना आपल्याला तिसरी फवारणी ही आपला उडीद मूग हा जवळपास 50 दिवसांचा झाल्यावर आपल्याला या ठिकाणी करायची आहे, कारण या अवस्थेमध्ये शेंगा लागायला या ठिकाणी सुरुवात होते. तिसरी फवारणीमध्ये आपल्याला एक या ठिकाणी अळीनाशक घेणे गरजेचे आहे, एक चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक घेणे गरजेचे आहे, तसेच एक चांगले टॉनिक आपल्याला या ठिकाणी घेणे गरजेचे आहे आणि एक चांगले विद्राव्य खत तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अळीनाशक घेत असताना आपल्याला UPL कंपनीचे Argyle ही कीटकनाशक या ठिकाणी घ्यायचे आहे. याच्या वापराने आपल्या पिकातील पाने खाणारी अळी असेल, पाने गुंडाळणारी अळी असेल, शेंगा पोखरणारी अळी असेल, अशा सर्व प्रकारच्या अळ्यांचा नाश हे Argyle या ठिकाणी करते. तेच मित्रांनो, आपल्या शेंगांवर जो काही मावा येतो या माव्याचे नियंत्रण देखील या अर्गाईलमुळे आपण करू शकतो. या अवस्थेमध्ये आपल्या उडीद मूग पिकात शेंग पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होत असतो, याचे नियंत्रण हे Argyle करते. मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर आपल्याला 15 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे. यासोबतच आपल्या उडीद मूग पिकात बुरशीजन्य रोग येऊ नये यासाठी आपल्याला Sumitomo या कंपनीचे Haru या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याच्या वापराने आपल्या पिकातील जी काही भुरी रोग असेल आणि पिवळी पडली असेल किंवा झाडाची पाने ही करपटलेली झालेली असेल, करपली असेल, त्याला टिपके पडलेले असतील, अशा वेळेस तुम्हाला याचा वापर करायचा आहे. याच्या वापराने तुम्हाला हे सर्व रोगांवर या ठिकाणी नियंत्रण करता येईल. मित्रांनो, त्यासोबतच इतर अन्य बुरशीचा अटॅक देखील आपल्या पिकावर हरू येऊ देत नाही. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्याला 40 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. तेच मित्रांनो, आपल्या पिकातील फुलांचे रूपांतर शेंगांमध्ये व्हावे व फुलगळ होऊ नये यासाठी आपल्याला एक टॉनिक घेणे या ठिकाणी आवश्यक आहे. टॉनिकचा वापर करत असताना आपल्याला बायर या कंपनीचे ॲम्बिशन या टॉनिकचा वापर आपल्याला करायचा आहे. याचा वापर करत असताना आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर करायचा आहे. यासोबतच आपल्या पिकातील शेंगांची चांगली वाढ झाली पाहिजे, शेंगातील दाणे चांगले भरले गेले पाहिजे, चांगले पोसले गेले पाहिजे, यासाठी आपल्याला एक विद्राव्य खताचा वापर यामध्ये करायचा आहे. विद्राव्य खताचा वापर करत असताना आपल्याला 05234 या विद्राव्य खताचा वापर आपल्याला करायचा आहे. 05234 हे विद्राव्य खत तुम्हाला चांगल्या कंपनीचेच या ठिकाणी वापरायचे आहे, ज्यामध्ये तुम्ही Mahadhan या कंपनीचे या ठिकाणी वापरू शकता.
05234चे प्रमाण जर आपण पाहिले तर 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी याचा वापर आपल्याला करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, ज्यामध्ये Argyle तुम्हाला 15 ग्रॅम या ठिकाणी घ्यायचे आहे, त्यासोबत हारू बुरशीनाशक तुम्हाला 40 ग्रॅम या ठिकाणी घ्यायचे आहे, ॲम्बिशन टॉनिक तुम्हाला 40 मिली घ्यायचे आहे, 05234 100 ग्रॅम अशा पद्धतीने तुम्हाला तिसरी फवारणी तुमच्या उडीद मूग पिकात करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.